Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गांजा विक्री करण्यास आलेल्या एकाकडे चार किलो वीस ग्रॅम गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने अवैध धंदे, अंमली पदार्थ साठा असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस पथके तयार करून अंमली पदार्थविषयी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार शुभम संकपाळ यास त्याची गोपनीय बातमीदारामार्फत जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील जयसिंगपूर ते सांगलीकडे जाणारे बायपास रोडवर हॉटेल आदित्य गार्डनजवळ एक इसम गांजा या अंमली पदार्थाची अवैध विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोसई शेष मोरे व इतर स्टाफ यांचेसह जाऊन खात्री करून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी छापा टाकला असता एक इसम हा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये गांजासह मिळून आला. त्यांना त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव नवाज अब्दुल गनी मुल्ला, वय चोवीस, व्यवसाय मजुरी, राहणार ढोरगल्ली दर्गाजवळ मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. त्या इसमाकडे असलेल्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी हजार चारशे वीस रुपये किमतीचा चार किलो वीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व एक मोबाईल हँडसेट असा मुद्देमालासह मिळून आला. त्यास मिळून आलेल्या मुद्देमालासह रीतसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अशोक पवार, अमित सर्जे, संजय कुंभार, शुभम संकपाळ, राजू येडगे, सागर माने, योगेश गोसावी, लखनसिंह पाटील, रोहित मर्दाने, महादेव कुराडे, यशवंत कुंभार सर्व यांनी केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.